Hi friend, good morning. आज आहे शुक्रवार आणि आज मी कुठल्या शब्दात गुड मॉर्निंग म्हणून, कारण की महाराष्ट्रामध्ये ना गुड असं काय होतच नाही आहे. माझी एक सरकारना कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की लाडकी बहीण योजना करण्यापेक्षा ना जी महिला आहे ना ती सुरक्षित आहे का ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण की बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण बाकीच्याकडे लक्ष देतो आणि जे आपल्याला महत्त्वाचं करायचं आहे ते राहून जातं. तर काल असंच एक कोल्हापुरामध्ये घटना घडलेली आहे ना, त्याच्यामुळे ना माझं डोकं पूर्ण असं डिस्टर्ब झालेलं आहे. रोजच्या रोज रेप केस तर होतच आहेत आणि आज आमच्या कोल्हापूरमध्ये एकीकडे मुख्यमंत्र्यांना सभा घेत आहेत आणि तिथेच कोल्हापूरमध्येच ना काल एक दहा वर्षाच्या मुलगीवरती बलात्कार झाला आहे. तर हे पहिला रोखलं पाहिजे, कारण की रात्री आमची ना जवळपास एक दोन तास आमची चर्चा घरात चालू होती ह्याच विषयावरती. तर माझ्याबरोबर ना आज मिस्टर पण आलेत, तर त्यांना पण विचारूया की आपलं हे.
नमस्कार मित्रांनो, मी आज पहिल्यांदा कॅमेऱ्याच्या समोर मला वाटतं पहिल्यांदाच येतो या चॅनलवर. या चॅनलवर जी काही लोकं आज तुम्ही चॅनल बघताय, चॅनलला सपोर्ट करताय, या सर्वांचे प्रथमतः मी आभार मानतो. की आपल्या सपोर्टमुळे चॅनलला आज ग्रोथ मिळते तिच्या, आणि या चॅनलच्या ग्रोथमुळे काही स्वप्न आहेत जे ऑलरेडी शुभांगीने तुम्हाला सांगितलेले आहेत, काय नेमकं आमचं विजन आहे त्याच्यातून. असं सहकार्य आपलं इथून पुढे राहत. आज कॅमेरा पुढे यायचं महत्त्वाचं कारण म्हणजे सगळ्यात मोठं कारण की दोन दिवस झालं खूप डिस्टर्ब डिस्टर्ब घरातलं पण वातावरण आमचं डिस्टर्ब होतं आणि दोन दिवस आम्ही चर्चा पण या गोष्टीवर करत होतो की या दोन दिवसातल्या ज्या न्यूज आहेत महाराष्ट्रातल्या, ह्या आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. असं कोणी नाही आहे की आपल्याला न्यूज माहीत नसेल, प्रत्येकालाही न्यूज माहिती आहे, प्रत्येकाने या गोष्टी ऐकलेल्या आहेत. की ह्या अगोदर आपण ऐकत होतो की स्त्रियांवरचे अत्याचार आणि ह्या घटना खूप ऐकल्या ह्या अगोदर, हे काही नवीन नाही आहे, नवीन घटना काही नाही आहेत. पण सध्या या दोन दिवसातल्या ज्या घटना आहेत, कारण मी माझ्याकडे ज्या एक दिवसातल्या दोन दिवसातल्या ज्या घटना आल्या, आठ ते नऊ घटना आहेत आणि या सगळ्या घटनांमध्ये एक कॉमन गोष्ट होती. या घटनांमध्ये टार्गेट जे आहे त्या स्त्रिया नाहीत आता. या घटनांमध्ये टार्गेट आहे त्या लहान मुली आहेत, तीन वर्षापासूनच्या बारा वर्षां तेरा चौदा वर्षापर्यंतच्या ज्या मुली आहेत ह्या टार्गेट केल्या जात आहेत. ह्या अगोदरच्या अत्याचार स्त्रिया आपण म्हणत होतो की स्त्रिया धोक्यात आहे, स्त्रिया धोक्यात आहे, स्त्रियांचं संरक्षण महत्त्वाचं आहे, ह्या अगोदर होतं आणि आता तर खूप वाढल्या. पण आता लहान मुलींवर होणारे अत्याचार हा अतिशय भयानक प्रकार आहे. या दोन दिवसातल्या जवळजवळ मी वाचलेल्या आठ केसेस आहेत, बदलापूरचे असतील, नाशिकमधले असेल, नागपूरमध्ये असेल, मुंबईमध्ये कांदिवलीमधले केस आहे. इवन काल कोल्हापूरात आमच्या ही झाली, जीवन सभा चालू असताना काल कोल्हापूरात ही घडलेली घटना आहे, अक्षरशः दुर्दैवी घटना. ती मुलगी बिहारी असेल, फॅमिली बिहारी आहे, त्यांच्या रिलेटिव्हमधला असला, कोण कुठला आहे हे महत्त्वाचं नाही आहे. ती एक लहान मुलगी होती, दहा वर्षाची मुलगी, आणि तिच्यावर झालेला अत्याचार काय महाराष्ट्रात नेमकं घडतंय काय हे कळत नाही आहे मला.
खूप लोक खूप लोक आता हिच्या पण हिचे मेसेज पण मला दाखवते, काही अशा आहेत म्हणजे जे पुरुषाच्या नावाला एक काळिंब आहेत लोक, हिलाही मेसेज करत असतात, अश्लील मेसेज येतात, आम्ही दुर्लक्ष करतो, सोडून द्या त्या गोष्टीकडे. पण पुरुषाची प्रवृत्ती असू नये. आणि महाराष्ट्रात राहणारी जनता आहे, आपण महाराष्ट्रातली लोकं आहोत, महाराष्ट्रातली संस्कृती आहे, मराठी माणसं आहोत आपण, ही आपली संस्कृती नाही आहे. मग आपण जे घरातले संस्कार आहेत आपल्याकडचे, हे स्त्रियांचा आदर करायला शिकवतात. आणि बऱ्यापैकी आज ह्याच्या यूट्यूब चॅनलला असणारी लोकं ही संस्कारी लोकं आहेत, पण येतात त्यातनंही कोण चुकून एखादा येतो ज्याला घरातले संस्कार कमी पडतात, स्त्रियांचा आदर करणं माहीत नसतात, असे असंस्कारी लोकं पण या घरात जन्माला येतात आणि ते त्यांचे संस्कार व्यक्त करतात. क्योंकि हे जे घडत असतं ना, हे तुमच्या संगतीतनं पण घडत असतं. घरातील लोकं वाईट संस्कार करत नाहीत, आपण वाईट संगतीत कुठेतरी जातो आणि हे संस्कार यायला लागतात. मला एकच सांगायचं की हे जे प्रकार आता चालले आहेत, आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपल्याही घरात लहान मुली असतील, बहिणी असतील, तर प्रत्येक गोष्ट सरकारवर ढकलून उपयोग होणार नाही. सरकार दोषी आहे मी मान्य करतो, सरकारचाही दोष आहे, सरकारचं लक्ष अपुरं पडतं, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण सरकारवर ढकलण्यापेक्षा आपण काय करू शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. आपण कसं सतर्क राहू शकतो, कारण सतर्कता हाच सगळ्यात मोठा उपाय आहे. आज मुलींना आपण शाळेत पाठवतो, तर शाळा सेफ आहेत का नाही, आपण शाळेत जातो का, तिथं व्हिजिट करतोय का, तिथलं वातावरण काय आहे. कारण जर बघाल ह्या दोन दिवसातल्या गोष्टी तर टार्गेट या शाळेतल्या मुलीच केल्या जातात. असं दिसून यायला लागलं की शाळा सेक्युअर नाही आहेत किंवा सेफ नाही आहेत असं वाटायला लागलं. सगळे घडलेले हे शिक्षकांचे प्रकार, शाळेतला शिपाई, खूप म्हणजे निंदनीय प्रकार आहेत. अतिशय लाज वाटते, वाचताना पण लाज वाटते आणि चीड तर इतकी भयानक येते. याचं कारण मुख्य काय, हे घडण्यामागं असं नाही की या घटना घडताना अडू शकतात, ही घटना कुठे ना कुठे घडते कानाकोपऱ्यात, प्रत्येक ठिकाणी ते अडवणं शक्य नाही आहे. शक्य असं तर घडल्याच नसत्या. तुम्ही मी प्रत्येकाने प्रयत्न केले असं नक्कीच आपण ते घडायला दिलं नसतं. पण एक मागची घटना घडल्यानंतर पुढची जेव्हा घटना ही घडत असते तेव्हा जो तो व्यक्ती कुकर्म करतो, वाईट कर्म करतो, ह्याचं धाडस का होतं? कारण त्याला माहिती आहे याच्या बाबतीत मिळणारी शिक्षा, ह्याची भीती कुठलीही त्या माणसाच्या मनात नाही आहे. ही जर भीती त्याला असती तर मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो की शिक्षा जर अशी असती की ते कर्म करायच्या आधी त्यांनी शिक्षा आठवली असती आणि ह्याचं प्रमाण नव्वद टक्के कमी आलं असतं. पण तसा कायदा आपल्याकडे नाही आहे, कायद्यात शिक्षा तरतूद तशी नाही आहे की बाबा ह्या शिक्षेमुळे लोक घाबरून हे जे कुकर्म करतायत हे करण्यापासून लांब जातील. मला असं वाटतं की ह्यासाठी कठोर शिक्षा आणली पाहिजे आणि ह्याच्यावर जी शिक्षा आहे ही त्वरित झाली पाहिजे. कमसे कम स्त्रियांच्या बाबतीत जे गुन्हे घडतात ह्या बाबतीत तरी शिक्षा, हा तुम्ही एखादा चोर आहे त्याला सुधारायचा मोका द्या, चोरी केली ठीक आहे तो सुधरू शकतो, कारण कायदा असं सांगतो की बाबा एक माणसाला सुधारायचा मोका द्या. पण हा जो प्रकार आहे ह्याला आपण म्हणू शकत नाही की त्याला सुधारण्यासाठी मोका द्या, ही खूप वाईट गोष्ट आहे, ही वास वासनेच्या आहारी केलेली गोष्ट आहे, कुकर्म आहे. त्यामुळे ह्याची शिक्षा ही ज्या पद्धतीने ते कुकर्म केलं आहे त्या पद्धतीने त्याला ती शिक्षा अगदी कठोर असावी.
शिक्षा अशी कठोर असावी की तिची भीती इतरांच्या मनात राहिली पाहिजे ती शिक्षा बघितल्यानंतर, की बाबा नाही हे करू शकत, ही शिक्षा भोगण्यापेक्षा आज माझं मी जे काय मनात माझ्या वाईट आहे ते न केलेलं बरं. कारण हे ही माणसं खूप कामांध असतात, म्हणजे यांची काय नेमकी मला मेंटॅलिटी समजत नाही आहे. लहान लहान मुलीला टार्गेट केलं जात आहे, किती विकृत असतील हे लोक. यांच्या विकृतपणाचा म्हणजे हा कळस आहे. या दोन दिवसातला सध्याला जर तुम्ही न्यूज बघितल्या तर कळस गाठला आहे. आणि वाईट हे वाटतं की महाराष्ट्रात घडतं. महाराष्ट्रात या गोष्टी होत नव्हत्या. अशी बरीच राज्य आहेत जिथं गुन गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात होतं, खूप होतं, पण महाराष्ट्रात इतक्या प्रमाणात नव्हतं आणि हे नव्हतं. हे खूप खालच्या थराला गेलं आहे, खूप खालच्या थराला गेलं. म्हणजे आपल्या प्रत्येकाला माझी विनंती आहे की आपण आपल्या परीने आपण काय करू शकतो याचा विचार करणं गरजेचं आहे. जे आपल्या परीने शक्य आहे आपल्या आईसाठी, बहिणीसाठी, मुलींसाठी संरक्षण करणं. कारण माझ्याच घरातली मुलगी हीच फक्त संरक्षण मी केलं पाहिजे नाही आहे. समाजात राहणाऱ्या इतर मुली असतील, बहिणी असतील, माता असतील, यांचं संरक्षण ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्याला काय वाटतं, आपण काय विचार करू शकतो, आपण काय याच्यावर पाऊल उचलू शकतो, तुमचं मत काय, काय केलं पाहिजे महिलांच्या सुरक्षेसाठी, आपण विचारतोय मी. सरकार सरकारच्या लेवलला करेल, कारण सरकारवर बोलण्याचा मला तरी काय वाटत नाही काय उपयोग आहे त्याचा, कारण मी कुठल्या पक्षाच्या बाजूचा नाही आहे किंवा सरकार विरोधी पक्ष हा मुद्दाच नाही आहे माझा मुळात. तर आपण काय नेमकं करू शकतो, आपण काय केलं पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे की फर्स्ट टाइम्स मी तुमच्या समोर येतो आणि मला असं वाटतं की तुम्ही नक्की कमेंट करून सांगा काय या मुद्द्यावर आपण काय करू शकतो, तुमचे विचार काय आहेत, माझं बोलणं तुम्हाला कितपत पटलं, योग्य बोललो का मी. तर या काही गोष्टी आहेत याच्या बाबतीत तुमचंही मत मला या चॅनलच्या मार्फत समजलं असं. आणि हे बनवण्याचं कारण की काही लोक आज या चॅनलवर आहेत, हजार असतील, दोन हजार असतील, समथिंग तीन चार हजार लोक आहेत, त्यातली काही लोक व्हिडिओ बघत असतील, ठीक आहे. तर काही लोकांना मुद्दा पटू शकतो माझा, काही लोकांना नाही पटणार. तर माझी विनंती आहे की जर मुद्दा पटत असेल तर आपण या विषयावर बोला, जनजागृती होणं गरजेचं आहे. हे प्रकार कुठंतरी थांबणार नाहीत, पण याचं प्रमाण कमी येणं गरजेचं आहे. याच्या बाबतीत कडक कायदा होणं गरजेचं आहे, गुन्हेगाराला शिक्षा होणं गरजेचं आहे. आणि आपलं मत जर मला समजलं या व्हिडिओच्या माध्यमातून, पण कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारे कायद्यात सुधारणा झाल्या पाहिजे, आपण आपल्यात काय सुधारणा केली पाहिजेत, आपण कशा प्रकारे आपण सतर्क राहिलं पाहिजे, आपल्या कुटुंबातील स्त्रियांना सतर्क केलं पाहिजे, हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.
आज ना फक्त हाच व्हिडिओ असेल, कारण की आज थोडंसं माझं माइंड डिस्टर्ब आहे रात्रीपासून. थोडंसं ना रात्रीपासून म्हणण्यापेक्षा ना हे चार पाच दिवसामध्ये संलग्न ह्या बातम्या ज्या आहेत ना, आणि मी आमच्या घरामध्ये आवर्जून पेपर हा वाचला जातो, तर त्याच्यात समजून येतं की महिला किती असुरक्षित आहेत.
मला देखील कालच साताऱ्यावरून कोणतरी होते, मला त्यांनी मेसेज सातारा केला होता. त्याला मी सांगितलं मला नाव पाठव तुझं, तू जिथं असशील तिथं मी तुला शोधून काढेन म्हणून. पण त्यांना नाव नाही पाठवलं, फेक I D न होता. पण अशा लोकांचं ना ठेचून मारलं पाहिजे अशा लोकांना, कारण की त्यांची वासना ही असते ना ती फक्त त्यांचे, मला तरी असं वाटते ना त्यांच्या व्हिडिओ म्हणजे फोनमध्ये किंवा त्यांच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त ना हे वाईटच असतं. त्याच्यामुळे हे त्यांचं दिवसाची सुरुवात पण तशीच होत असणार आहे आणि एंड पण अशीच होत असणार आहे. त्याच्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहेत. अहो तीन चार वर्षाची मुलगी, एकाला दोन दोन मुली, आणि त्याला मला की नाही खरोखर ना सरकारला खरोखर एक कळकळीची विनंती आहे. मला तरी असं वाटतं ना ही लोकं आहेत ना, ही जेव्हा सिद्ध होतं ना, सिद्ध करा तुम्ही की गुन्हेगार कोण आहे, बलात्कार ज्यानं केलंय ना ते सिद्ध करा. तो सिद्ध झाल्यानंतर ना असं चौकात नेऊन त्याची मुंडी उडवली पाहिजे, त्याला ना चान्सच दिला नाही पाहिजेत पुन्हा जगण्याचा किंवा नाहीतर मग महिलांच्या स्वाधीन करत जा. अशी माझी ना अशी आग आग होते. तर एवढ्या लहान लहान मुली जे टार्गेट केल्या जातात ना, एक थोडंसं ना प्रत्येकाने एक एक दोन मिनिटासाठी ना त्या आई वडिलांचे विचार करा ज्यांच्या घरात हा प्रकार झाला, ज्यांच्या मुलांच्या बरोबर हा प्रकार झाला. आणि आता मुली तर मुली, लहान मुलंसुद्धा, काय काय झालंय काय महाराष्ट्राला? थोडंसं ना खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून म्हटलं आज ना दुसरा कुठला व्हिडिओच बनवायला नको, आज ना फक्त हाच, कारण की मनात जे आहे ना ते व्यक्त केल्याशिवाय समोरच्याला समजणार पण नाही. आणि मला जे मेसेज करतायत ना ते मिस्टरांना पण मी दाखवते, काही सो लपून वगैरे ठेवत नाही, मग किती पण घाणेरडे असू देत, मी ते त्यांना दाखवते, सांगते पण की असं असं झालंय म्हणून. रात्रीचा पण प्रकार सांगितला. अरे तुम्हाला ना एवढीच खाज असते तर तुम्ही तुमच्या आई बहीण जे घरात असतात ना त्यांच्याकडे एक वेळ बघा ना, काय तुमची वासना बदलते का काय? अशा लोकांची बदलत नाही सोडा, बोलणं पण चुकीचं आहे. तर ना आजचा हाच व्हिडिओ होता आणि मी व्हिडिओ कुठेही एडिटिंग केलेला नाही आहे किंवा रिटेक वगैरे केलेला नाही, जे मनात आहे तेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे एक छोटासा, कारण की सगळ्यांनी मिळून आपण काहीतरी केलं पाहिजे. कारण की आपल्याला पण लहान लहान मुलं आहेत, प्रत्येकाला तुमच्या घरात पण लहान मुलं असतील, भले तुमचं लग्न झालेलं नसेल पण तुमच्या भावाचं बहिणीचे कोणाचे तरी असतील, पाहुणे पयाचे तरी असतील, त्यांना सगळ्यांनी मिळून ना काहीतरी केलं पाहिजे.
तर हीच एक इच्छा आहे माझी की अशा लोकांना ना भर चौकात ना मारलं पाहिजे. दुबईचा कायदा आहे ना, असा कायदा आपल्याकडे पाहिजे होते. बाकीचे जे गुन्हे आहेत ना त्यांना थोडासा वेळ द्या तुम्ही, नाही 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 म्हणत नाही, पण जे बलात्कार करतात ना त्यांना तुम्ही का वेळ म्हणजे आता कालचे ते अक्षय शिंदे म्हणून कोण आहे ना, त्याला आहो जाहो म्हणून काय बोलवताय, त्या कुत्र्याला तर ठेचला पाहिजेत. त्याला आता किती दिवस पोचणार तुम्ही, गेल्या वर्षी गेल्या वेळची केस. मग आपण ना हा कायदा जर कडक केला ना, त्यांना आपण दहा दहा वर्ष पोसायचं सरकारचं खायला घालून, मग कशाला अशी ना पनवती संपवली पाहिजेत, जाग्याला संपवली पाहिजेत. मग ह्यात भीतीनं तरी लोक गुन्हा करायचं थोडंसं कमी करतील, आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं मला खरोखर नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या मनामध्ये काय चालू आहे. ही अशा बातम्या जर वाचल्यानंतर त्या क्षणाला तुमच्या मनामध्ये काय विचार येतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. खरंच मी रात्री ना मला वाटतं अर्धा पाऊण तास मी रडले. काल ती जी शिरोलीमध्ये म्हणजे माझ्या घरापासून जास्त लांब नाही आहे ती कालची घटना घडली, ती खूप लांब अशी नाही आहे, जवळच घडली. एवढ्या जवळ घडून सुद्धा मी काय करू शकले नाही ह्याचं मला खूप वाईट वाटतं. त्याच्यामुळे मी काल रडले, खरंच सॉरी. पण ना प्लीज सरकारला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की नको आम्हाला लाडकी बहीण किंवा तुमचे दीड हजार रुपये नको आहेत आम्हाला. आम्हाला फक्त ना लहान मुलींना, महिलांना ह्यांना फक्त ना संरक्षण द्या. फक्त हे राजकारण चाललंय, तुझं माझं ओढायचं ओढायचं चाललंय, माझ्या पक्षात किती हे ते हेच चाललंय. प्रत्येक जण राजकारणातला प्रत्येक जण फक्त आपला फायदा बघायला लागलाय. आणि ह्याच्यावरती असं कोणीतरी बोललं, मी असू दे किंवा आणि कोणी असू देत, कोण जर बोललं ना तर त्याला मग टार्गेट करायचं, हेच फक्त चाललंय. पण ना प्लीज, मला पण मुलगी आहे, मला जास्त भीती ना त्याची वाटते. त्याच्यामुळे ना प्लीज सगळ्यांना विनंती आहे, आवाज उठवा, गप्प नका बसू. आणि हा व्हिडिओ ना खरंच मला जास्त रडायला येते, त्याच्यामुळे ना हा व्हिडिओ मी थांबवते आणि तुम्ही कमेंट करून सांगा प्लीज.